खेडच्या गर्भश्रीमंतांना जमले नाही ते या पठ्ठ्याने करून दाखवले. गेल्या काही 10 दिवसांपासून पुणे जिल्ह्यातील असलेल्या खेड तालुका मतदारसंघातून हजारो ज्येष्ठ वारकरी भाविक हे पंढरपूरला येत असल्याचे दिसून येत आहे. या ज्येष्ठ वारकरी भाविकांना मोफत विठ्ठलाचे दर्शन ज्यांनी घडविले ते म्हणजे उद्योजक असलेले सुधीर मुंगसे. खऱ्या अर्थाने त्या भागातील लोकांच्या चेहऱ्यावर आनंद हसू फुलविण्याचे काम केले. माणूस रूपी एका विठ्ठलाने पंढरपूरच्या विठ्ठलाचे दर्शन घडवून आणले असेही या नागरिकांमधून बोलले जाते. पाहूया या नागरिकांच्या मनात किंवा त्यांच्या काय भावना आहेत हे आपण जाणून घेऊया.
अलका गोविंद शेळके, मी कडूस या गावावरून आले आहे. सुधीर भाऊ मुंगसे यांनी आम्हाला विठ्ठलाच्या दर्शनाला आणले आहे. त्यांच्या रूपातच आम्हाला विठ्ठलाचं दर्शन होते.
माझं नाव संध्या भगवान ढमाले. सुधीर विठ्ठल मुंगसे यांनी आम्हाला साक्षात पांडुरंगाचे दर्शन दिले आणि आमच्या गावातही पांडुरंग येतोय, त्याच्यामुळे परत आम्हाला त्यांच्याच रूपात पांडुरंग भेटले.
शकुंतला विकाजी शेळके. सुंदर ट्रिप झाली, व्यवस्थित जेवण झालं, आम्हाला दर्शनाला आणले, आता दर्शनाला चालू.
ट्रिप कुणी घडवून आणली तुमची?
हा, सुधीर भाऊंनी.
ट्रिप कुणी घडवून आणली?
हां, माझं नाव बबिता तुकाराम घनवट. आम्हाला मुंगशांनी पंढरपूरला आणलं. आमची गाड्यांची जेवणाची सोय व्यवस्थित केली. दर्शन काही झालं नाही, पण आम्ही तिथपर्यंत पोचलो.
भगवान ज्ञानेश्वर सुकाळे, गाव रानमाळा कडूस इथून आलेलो आहे. ते मुंगसे साहेबांनी आपली सोय केलेली आहे. येणाऱ्या काळात आता आम्ही त्यांच्या पाठीमागं आहोत.
माझे नाव प्राची संजय शिंदे. मी रानमाळा या गावातून आले आहे. माझा तालुका खेड. आम्हाला सुधीरभाऊ मुंगसे यांच्या माध्यमातून पंढरीची वारी करण्याचा योग आला. त्यासाठी आम्ही त्यांचे खूप धन्य आहोत. तर त्यांनी आम्हाला ही वारी घडून खूप योगदान केले. त्यांच्या माध्यमातून आम्हाला असे अनेक कार्यक्रम घडून आले. तर त्यांच्या मतदारसंघातून आम्हाला असे अनेक कार्यक्रम करण्यास मिळाले. त्यांनी आम्हाला ह्या वारीसाठी खूप योगदान केले. तरुणांसाठी रोजगार मेळावा देखील मिळून आला.
माझे नाव विठाबाई शिवाजी नाईकरे. मी चासकमान बारापाटी येथे राहते. त्यासाठी मुंगशांनी आम्हाला विठोबा पांडुरंग दर्शन यासाठी गाड्या सोडलेल्या आहेत. जेवणा खावण्याची उत्तम सोय, नाश्ता, पाण्याच्या बाटल्या सगळं व्यवस्थित झालेलं आहे. पांडुरंग त्यांच्या पाठीशी राहावं. मुंगशांना आमचा पुरा पाठिंबा आहे. येणाऱ्या काळात आम्ही त्यांच्या पाठीमागं आहोत.
माझं नाव कमल धोंडीभाऊ नाईकरे, राहणार चासकमान, सासर पापळवाडी, तिकडचं नाव कमल शंकर गणवट. 2 वर्ष झाले आम्ही पंढरपूरला दर महिन्याच्या वारीला येतो. पंढरपूरमध्ये दिंड्यांच्या लोकांना जेवण खावण आणि पंढरपूरला येऊन अशी आवड लागली आणि आता असं कळालं की फुकटमध्ये गाड्या आहेत, पण फुकटमध्ये येऊशीच वाटत नव्हतं.
मुंगशांनी सांगितलं, पण येऊच वाटत नव्हतं. तर ते म्हणले चांगला पाठिंबा देऊ आणि तुम्ही पण आम्हाला सहकार्य करा आणि दर महिन्याच्या वारीला येत असं आम्हाला पण सांगत जा, आम्ही पण तुम्हाला जेवणाची खावणाची चांगली सोय करू व्यवस्थित. पार तुम्हाला कधी जायचं तेव्हा पण आम्हाला सांगा, तुम्हाला तुमच्यासाठी महिलांसाठी स्पेशल गाडी देत जाऊ दर महिन्याला. भेट होतीच तिथं वासुलीत.
अजून काय उपक्रम आहेत का त्यांचे तुमच्या तिकडं?
आहे की कंपनीला येतात, कंपनीला भेट देतात, कंपनीच्या लोकांना काय असेल रस्त्यांची चौकशी करतात, कंपनीला ज्या बायका नसतात त्यांची भरती करतात, गरजू महिला असतील त्यांना घेतात. आता मी पण गरजूच होते, मला पण आता 2 वर्ष झाले त्यांनी कंपनीत लावून घेतलं. मी 2 वर्ष झाले कंपनीत काम करते, 20,000 रुपये पेमेंट भेटते. सकाळी 9ला जाते आणि संध्याकाळी 6ला सुटते. त्यांचं खूप सहकार्य आहे तिथं वासुलीमध्ये भरपूर, आणि जेवणा खाण्याची सोय कंपनीला पण लोकांना जेवण देतात.